HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक, विधानसभेचे उमेदवार आणि लोकमान्य उमेदवार खऱ्या अर्थाने म्हणावं लागेल, कारण की त्यांनी आपली उमेदवारी अपक्ष जरी केली असली तरी ती मालेगावकरांच्या मनातली उमेदवारी होती. गेल्या 3 टर्म पासून लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल उमेदवारी करावी अशी अपेक्षा होती, म्हणून त्यांनी आता कुठे तो निर्णय घेतला. म्हणून असे लोकमान्य उमेदवार आदरणीय बंडू काका मालेगाव पश्चिम भागातून आपल्या सर्वांचं मालेगाव महानगरपालिकेत नेतृत्व करत असलेले आदरणीय आबासाहेब, ज्यांना आपण येणाऱ्या काळात मालेगावचे प्रथम पश्चिम भागातील महापौर म्हणून त्यांच्याकडे आशेने बघतो, असे आपले सर्वांचे लाडके आबासाहेब, मालेगाव नगरपालिकेचे आपल्या या पश्चिम पट्ट्यातले प्रथम नगराध्यक्ष आदरणीय दीपक आबा, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे आदरणीय अण्णासाहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय गुलाबभाऊ पगारे साहेब. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव शहरात सध्या विकास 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 नावाचं एक गाजर सर्वांना दाखवलं जात आहे. नेमका हा विकास कसला हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलाय. कारण विकास म्हणजे फक्त डांबरी रस्ते खोदायचे, सिमेंटचे रस्ते करायचे, याला विकास म्हणतात का? जुनी गटर तोडायची, नवीन RCC gutter बांधायची, याला विकास म्हणतात का? 6 इंचचा प्लास्टिकचा कचाकड्याचा पाईप टाकून भुयारी गटरच्या नावाने 550 कोटी रुपयापर्यंतचा खर्च करून मालेगाव शहरातल्या नागरिकांना अतिशय त्रासदायक ठरणारा भुयारी गटर प्रकल्प राबवायचा आणि अदानीचे खिसे भरायचे, याला विकास म्हणायचा का? मालेगाव शहरात 1500 महानगरपालिकेतील मानधन तत्वावरच्या कर्मचाऱ्यांना बाजूला करून कचऱ्याचा ठेका देत जो 900 रुपये टनाप्रमाणे जात होता तो 1900 रुपये टनाप्रमाणे देऊन आपल्या खिशातली वरवडणूक करण्याचा, याला विकास म्हणायचा का? आणि मालेगाव शहरातल्या रस्त्यांची दुरवस्था बघायची, याला विकास म्हणायचा का? मालेगाव शहरात गेल्या काळात स्टँडिंग समितीच्या सभापतीपदी म्हणजे स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निलेश अय्यर साहेब असताना आपल्या सर्वांच्या घराचं सर्वेक्षण करण्याचं काम करण्यात आलं होतं. घरकुल योजनेच्या सर्वेक्षणाचं काम तुमच्या एरियात झालं होतं का?
तर घरकुल योजनेचं सर्वेक्षण करून घरपट्टी वाढीचा डाव आखला गेलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर घरकुल योजनेच्या घरकुल सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्यावर दुप्पट तिप्पट घरपट्टी लादली जाणार आहे आणि ही घरपट्टी वाढ ही आपल्याला जाचक ठरणार आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये ही घरपट्टी वाढ आपल्याला टाळायची असेल, दरवर्षी होणारी पाणीपट्टी 5% वाढ आपल्याला टाळायची असेल तर आपल्याला कुठेतरी निर्णायक विचार करावा लागेल. मित्रांनो, माता भगिनींनो, गेल्या काळामध्ये 2019ची निवडणूक असेल, मधल्या 2022च्या काळामध्ये सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मालेगाव शहरात ज्या काही सभा झाल्या त्यामध्ये एक घोषणा केली होती की येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करण्यात येईल, परंतु आजपर्यंत मालेगाव जिल्हा का झाला नाही? कॅबिनेट मंत्रिपदासारखं महत्वाचं खातं त्यांच्याकडे होतं, राज्याचे दुसऱ्या नंबरचे मंत्री म्हणून ते स्वतःला मिरवत होते. मग मालेगाव जिल्ह्याचा प्रश्न त्यांनी का सोडवला नाही? ही मालेगावच्या जनतेच्या वतीने त्यांना आम्ही आवाहन करून विचारतो की आपण ज्या पद्धतीने सांगतात की गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव जिल्हा निर्मिती ही आता होणारच आहे, तर ही जिल्हा निर्मिती का झाली नाही याचं उत्तर मालेगावच्या जनतेच्या पटलावर ठेवावं. आणि विकासाच्या संदर्भात आपण ज्या काही वल्गना करतात, मोसम सुधारच्या नावाने आपण जो काही निधी गेल्या अनेक वर्षापासून खर्च केला, मोसम स्वच्छतेच्या नावाने जो काही निधी खर्च केला, त्याची एक स्वच्छ श्वेतपत्रिका मालेगावच्या जनतेपुढे सादर करावी. आणि येणाऱ्या 20 तारखेला वेळेअभावी माझं मनोगत मी थोडंसं आवर्जून घेतो आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांचे लाडके बंडू काकांना रिक्षा निशाणी पुढे बटन दाबून आपण विजयी करावं एवढं आवाहन करून मी थांबतो. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.